प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा आदेश व शिकवणीनुसार आज निवासी खरबी या ठिकाणी मानव धर्माचं सामूहिक जनरल हवन कार्य सन्माननीय हरिचंदजी धावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण सेवकाच्या उपस्थितीमध्ये माफ करा, गजाननजी धावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण सेवकाच्या उपस्थितीमध्ये हवन कार्य सुसंपन्न झालं. भगवत गुणाची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. या बैठकीला स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना मी प्रणाम करतोय. आणि ज्यांच्या महान परिश्रमाने आणि कर्तृत्व शक्तीने या महाराष्ट्राच्या पावनभूमीवरच नाही तर अनेक राज्यामध्ये मानव धर्माचं एक वटवृक्ष तयार करून फार मोठं वटवृक्ष लावलेला आहे. असं तो मानव धर्माचा हृदय सम्राट, सत्याचा पुजारी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचा संस्थापक पूजनीय महंत बाबा जुमदेवजी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम आहे. मातोश्री वाराणसी ठोंबरेकर या सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, मातेला सुद्धा माझा प्रणाम आहे. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे या परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य हरिचंद्रजी लांजेवार साहेब मुक्काम चिखलाबोडी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले, यांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलं या परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय कृष्णलालजी लांजेवार गुरुजी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती दाखवली, यांना मी नमस्कार करतोय.
ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय बुद्धिवंत मान विचारवंत हा व्यासपीठ या ठिकाणी तुमच्या समोर उभा आहे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी तुमच्या उपस्थितीशिवाय पार पडू शकत नाही. या परिसरातील सेवक सेविका बाल गोपाल बाल मित्र या ठिकाणी उपस्थित सर्वांना माझा सादर नमस्कार. भक्ती विना उद्धार नाही कोणाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. मग तो कोणत्याच धर्माला मानो. आता अनेक आले, बऱ्याच वक्त्यांनी सुंदर सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहे. सांगितलं आहे की जे अनेक पूजेला मानतात, कोणी कुंभमेळा आता इलाहाबादला चालू आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या, त्या परीने आपलं परमेश्वराची आराधना करतात. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. विधीचा विधायक आहे ज्याची वाणी, अशी ज्याची वाणी तो शीलवान गुणी. तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस साली या पृथ्वीवर या कलियुगामध्ये परमेश्वर रूपी मानव महंतगी बाबा जुमदेवजीचा टिमके नागपूर या ठिकाणी जन्माला आला. महंतगी बाबा जुमदेवजीने त्याग केला नसता तर सांगा, कित्येक सेवक बंधू आणि भगिनींनो, तुमचा आमचा हा रिश्ता जुडलाच नसता. आज निर्माण भंडाऱ्यावरून आम्ही या ठिकाणी सुद्धा पोहोचू शकलो नसतो. हे महंतगी बाबा जुमदेवजीची पुण्याई, भगवान बाबा हनुमानजीचा आशीर्वाद आणि त्या मातोश्री वाराणसी आईचा अथक परिश्रम हे आपल्याला विसरायला नको. एक राज मैं तुम्हें पूछता हूं कि वो भगवाधारी क्यों न बना, इस धर्म का धर्मकार भी देखा लेकिन सत्ताधारी क्यों न बना. म्हणूनच ही परमेश्वरी कृपा टिकून आहे आणि कार्य करत आहे. काही अनेक वेळा म्हणायचे, जोपर्यंत महंतगी बाबा जुमदेवजी या पृथ्वीवर आहे तोपर्यंत ही शक्ती काम करेल, त्याच्यानंतर ही शक्ती काम करणार नाही, असं नाही आहे. अनुभवातून सहज घडलेला आहे. सत्य हा परमेश्वर आहे, सत्य हा पवित्र आहे, सत्य हा भगवान आहे, सत्य हा शुद्ध आहे. सत्याला कसोटी लागते. सत्य परेशान आहे लेकिन पराजित नाही आहे. रिपब्लिकन चॅनलच्या चीफ एडिटर मुख्य वार्ताहर नाव ऐकलं असेल त्याचं, न्यूज पाहत असाल, अर्णब गोस्वामी.
आसानी हे खूप टॅलेंट आहे. मी तर म्हणतो का त्याच्या समोर आजपर्यंत कोणी झाला नाही आणि होणार बी नाही. म्हणतो की बाबा जुमदेवजी सारखा झाला नाही ना भूतो न भविष्यती. त्या अर्णब गोस्वामीचं वाक्य आहे, सत्य हा परेशान आहे लेकिन पराजित नाही आहे. कोणत्या केसमध्ये बोलला होता तो न्यूजवर? सुशांत सिंग राजपूत, मराठी पिक्चरचा हिरो, या केसमध्ये त्या खूप बोललेला होता. म्हणून एक न भूतो न भविष्यती, भूतकाळात झाला नाही आणि भविष्यात सुद्धा होणार नाही. या जगाच्या पाठीवर एकमेव धर्मगुरु मानतगी बाबा जुमदेवजी झालेला आहे. कसे कार्य केले असेल मानतगी बाबा जुमदेवजी? हे मानव तुझे ज्यावेळेस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला मानतगी बाबा जुमदेवजीने आपल्या निवासस्थानी त्याग सुरू केला, सात जानेवारी एकोणीसशे छेचाळीस ला त्यागाच्या कार्याची समाप्ती करून परत मानतगी बाबा जुमदेवजी मौद्याला आले. व्यक्तीला सांगितलं ज्यांनी हा मार्ग संन्यासाचा त्यांना दिला, हे पहा म्हणे सात अकरा एकवीस एकतीस एकेचाळीस एकावन्न अशा प्रकारे हवन घडवावं लागेल. तरी पण मानतगी बाबा जुमदेवजींना आपला निर्धार पक्का ठेवला आणि एकवीस हवन केले एका रात्रीत. काय परिस्थिती आणि दशा आणि दिशा असेल त्यावर विचार करा तुम्ही. खूप प्रयत्नातून आणि कष्टातून या मार्गाची उत्पत्ती त्या महंतगी बाबा जुमदेवजीने केले. एक राज में तुम्हें पूछता हूं कि वो भगवाधारी क्यों न बना. या जगाच्या पाठीवर किती साधू संत ऋषी मुनी होऊन गेले, हिमालयात गेले, वाळवंटात गेले, इतिहास आहे तुमच्या आमच्या समोर. पण महंतगी बाबा जुमदेवजीने तसा नाही केला. प्रपंच साधून परमार्थ साधलेला आहे, प्रपंचात राहून भगवत कृपा प्राप्त केलेली आहे. साधारण गोष्ट आहे का? आणि तेही वयाच्या चोवीसव्या वर्षी शक्य आहे का हे? तुम्हाला नाही. म्हणून मानतगी बाबा जुमदेवजी कोण होते? परमेश्वर रूपी मानव. अशा सत्ययुगामध्ये राजा हरिश्चंद्र जन्माला आला. सत्ययुगामध्ये संपूर्ण जनता धार्मिक प्रवृत्तीची होती. द्वापार युगामध्ये राम जन्माला आला.
मर्यादा होती. त्रेतायुगामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, श्रीकृष्ण जन्माला आले. प्रेम होता, सत्य, मर्यादा, प्रेम. पहा, तीनही युगाचा सारांश काढल्यानंतर या कलियुगामध्ये महंतजी बाबा जुमदेवजीनं आपल्याला सुंदर असा मार्ग दिलेला आहे. त्या त्रेतायुगामध्ये तो श्रीकृष्ण त्या अर्जुनाला चॅलेंज करतो, यच्चापि सर्व भूतानां बीजं पदम अर्जुन न तदस्ति विना यस्यान्न मया भूत चराचरम. हे अर्जुना, श्रीकृष्ण त्या अर्जुनाला चॅलेंज करतो, हे अर्जुना, या त्रेतायुगामध्ये जेवढे बी जीव जंतू वनस्पती प्राणी मात्र आहेत म्हणे, माझे अस्तित्व विना जिवंत राहू शकत नाही म्हणे. एवढं मोठं वरदान त्या त्रेतायुगामध्ये त्या श्रीकृष्णाचं त्या जनतेला होतं. त्याच पद्धतीने या कलियुगामध्ये श्रीकृष्ण रूपात प्रकट झालेला हा परमात्मा एक मार्ग आहे. याच्यापेक्षा अजून काय तुम्हाला पाहिजे? परंतु कुटुंबात आणि सेवकात आणि मंडळात एकतेचं वातावरण पाहिजे. तर या मार्गाला गजाननजी भावड्याने सांगितलं, दोनशे घराचे या ठिकाणी सेवक आहेत, दोनशे गुणिला तीन सहाशे. जर या मंचाच्या माध्यमातून अनेक वाला या खर्डी निवासी जरी ऐकत असतील, त्यांचे कुटुंब जरी थोडे विस्कळीत झाले असतील, तर या मार्गात या मंचाच्या माध्यमातून नक्कीच अजून काही परिवार या मार्गात यायला काही हरकत नाही. एवढी अफाट श्लोकाची शक्ती या मार्गामध्ये सांगितलं आहे. माणूस असून माणुसकी नावे माणूस त्याला म्हणाल का, शहाण्याचे नोकर व्हावे, धने मूर्खाचे बनाल का. म्हणून चांगल्या विचारवंताची संगत आपल्याला असाल, पण हा विचारवंत मंच आहे, चांगल्या मार्गदर्शकाची संगत ठेवा. नरेशजी पराते, हरिकिरणजी लांगेवार, कृष्णलालजी लांगेवार हे विचारवंत मार्गदर्शक आहे. बाबाच्या हयातीमधला अनुभव त्यांच्या वाणीतून तुम्हाला या ठिकाणी प्रस्तुत होणार आहे. हे निमूटपणे ऐकून घ्याल. ही संस्कृती, ही मर्यादा, ही परंपरा, हा आदर्श, हा संदेश वर्षानुवर्ष युगानुयुगे दिव्याच्या ज्योतीप्रमाणे कसा जळत राहील, हा हा सेवकाने आपल्या कुटुंबामध्ये सेवकामध्ये विचार करून महंतजी बाबा जुमदेवजीने मंडळाने दिलेल्या आदेशाचं वेळोवेळी पालन करून आपलं कुटुंब सुखी करावं, आपला संसार सुखी करण्याचा प्रयत्न करावा, एवढंच बोलतो. याच ठिकाणी मी आपल्या वाणीला विराम देतो. सर्वांना नमस्कार.